काल पोलिसांनी अमोल खोतकर या दरोडेखोराचा एन्काउंटर केला होता आणि याच एन्काउंटर संदर्भात खोतकर याच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली आहे, तसंच न्यायाची मागणी केलेली आहे. तसंच पोलीस आयुक्तांसोबत या संदर्भात बैठक घेण्यात येणार आहे. खोतकर कुटुंबीय असंतुष्ट आहेत आणि सीआयडीकडे कारवाईची मागणी ते करणार आहेत. रोहिणी खोतकर जी अमोल खोतकर याची बहीण आहे, तिनं हे वक्तव्य केलं आहे.
मनाप्रमाणे कोणीही सॅटिस्फाईड करत नाही आहे, कोणीही उत्तर देत नाही आहेत, सगळे उडवाउडवीचे उत्तर चालू आहे. तरी पण मी परत सीआयडीकडे आशेच्या नजरेने बघते. जर त्यांनी माझं समाधान केलं, मला न्याय दिला, ज्यांनी कोणी त्याला मारलं असेल त्याला त्याच्या नावाचा FIR फाटला, त्याला काहीही कुठल्याही प्रकारचं त्याला शिक्षा झाली तर मी समाधानी राहील.
असं सांगण्यात येतं पोलिसांकडून की हा गाडी अंगावर घालत होता म्हणून आम्ही त्याला एन्काउंटर केलं, गोळी मारली. परंतु गोळी जर गाडी अंगावर घालत होता आणि समोरचा व्यक्ती जेव्हा गोळी चालवतो तर या फेसवर लागते ती समोरच्या, त्याच्या पाठीमागं लागलेली गोळी आहे. याचा अर्थ आहे की तो गाडी वगैरे अंगावर घालत नव्हता, पोलिसांनी त्याला धरून गोळी मारलेली आहे. या मतावर आम्ही सर्व आंबेडकरी समुदायातील जेवढे कार्यकर्ते आम्ही या मतावर ठाम आहोत.